सीमा, पाणी दे ना.
अहो पाणी कशाला पिता, ही प्या ना.
पण आज हे दूध काय?
अहो आज नागपंचमी आहे ना,
दूध पिऊ
आज दिवसभर उपास होता ना. तुम्ही घरचे नाग आहे ना माझे.
आणि मी कशाला नाग? तू आहे ना, की तुला पाहिजे प्यायला पाहिजे.
नाही नाही तुम्हीच आहे. प्या की पटकन पटकन प्यायचा, उपवास आहे माझा.
मग तुझा उपास मला का दूध पाजते पण तू?
प्या पेलो ना.
पिलं ना.
हा बस झालं, आणा इकडं आता. उपवास सुटला माझा.
अरे नाग नागिन तू आहे, मला दूध पाजून काय फायदा तुझा? मला नाग मग हे नाग दूध पित नाही, हे नाग दारू दारू पिते नाग हे.
मग कोण? हा मग आज दूध पाजिले ना.
<laughs>
नाग ही का पांढरं पिण्यापेक्षा का काळा पिऊन येतो म्हणून आज पांढरं पाजिले. हे कळत नाही तुम्हाला.
बिर्याणी करते मग मग काय केलं?
हा बिर्याणी जाऊ तेव्हा बिर्याणीच राहते का? बिर्याणी शिवाय दुसरं काय जेवायला राहत नाही का?
हे काय आहे मग?
पोळ्या करते दिसत ना का?
पोळ्या मी नाही खाणार ते, मला आवडत नाही पोळ्या.
मग काय खाणार? मग काय खाणार?
नाही दुसरं काहीतरी कर.
जा मग बाहेर खाऊन ये जा.
अरे काय बाहेर खाऊ ना, बाहेर खाऊ ना, मग मी नाही खाणार बाहेर.
का चार चार भाज्या करायला का मी तर का नोकर आहे का तुमचा?
कर कर काय कर, दुसरं काहीतरी कर, मला
दुसरं काय करते मी?
कर ना
सणावाराचं काय करणार का नाही? का दररोज उठून का भाजी भाकर तेच खाऊन कंटाळा आला आम्हाला.
रातचे दिवस कर, मला नाही खायचं पोळे.
नाही खायचं तर
नागाला नाही आवडत पोळी. आता दूध आता दूध दूध पिले नागाने, आता नाही, आता नाही पित,
नागाला आवडतंय. हा
आता पोळी नाही खात नाग.
पोळी खात नाही तर मग मी काय करून देणार? सारखं सारखं दुसरं दुसरंच राहते का सारखं?
पण तू नागिन आहेस ना बाबा, मला कशाला ना दूध पाहिजे?
मी कशामुळे नागिन आहे?
हा
मी कशामुळे नागिन आहे?
तू असं डंक डंक मारते ना कंपनीतून कामातून आलं की घरी आले की डंक, सुट्टी असली की तुझा डंक असतोच. तुला तर काय नाही, नुसतं भांडणं करायला कारणच लागत नाही, फक्त घरात नवरा आला की भांडणं चालू तुझं.
होय होय, नवरा आला की भांडण चालू.
मग ते बिचारा बिचारा घरात येवं का तू नुसतं तुझ्या भीतीनं का बाहेरच बसावं तिकडं?
विनाकारण भांडणं करते का मी? हा विनाकारण भांडणं करते का मी?
मग तुला कारण कुठं लागते? नवरा आला की नवरा आला म्हणजे कारण आलं तुला भांडणं करायला.
अहो कधी हम्म कधी तर बायकोला काय तर आणायचं सरप्राईज हे काय कधी
मग दूध पे की आज, मला कशाला दूध पाहिजे?
कधी तर काय तर उठलं की सुटलं, का केलं जेवायला, का केलं जेवायला, का केलं जेवायला, बिर्याणी करा, हे करा, ते करा.
काय अरे मग माणूस जगतो कशाला? पोटासाठीच जगतो ना.
हम्म जगतो. त्या बाईला का लागतं का नाही काय नाही, उठलं की सुटलं आपलं सांगायचं भाजीला काय केलं, भाजीला का केलं,
काय आहे दुसऱ्या पाटाचं सगळं सगळं ते आहे की सगळं आणलेलं आहे घरात, पोटा पाण्याचं खाया प्यायचं सगळं आणलेलं आहे ना.
काय सगळं आणलेलं राहते. हम्म तेवढंच काम आहे मला, दुसरं काय कामच राहत नाही.
मग काय ते मग दुसरं कर, मग राहू दे जेवायचं खाया प्यायचं राहू दे.
काय हा गपचिप केलेलं खायचं, माझ्यानं होत नाही दुसरं करणं.
नाही ना, मला नाही आवडत ते.
नाही तर नाही उपाशी राहायचं, पण माझ्यानं दुसरं करणं होत नाही.
मी जाऊन मी जातो मग हॉटेलमध्ये बाहेर खायला.
हा, हॉटेलमध्ये जायला.
तू बस तिथे खात बस तिथे पोळ्या, मला नाही आवडत पोळ्या.
हा, पोळ्या आवडत नाही मला दुसरं.
ते पोळ्या आणि तुझं तोंड कसं फुगलेलंच असते.
हा.
ते जसं पोळी बी फुगते, तुझं तोंड बी फुगलेलंच असतं कायम.
हा, फुगलेलं असतं.
मग
फुगायला काय कारण राहत नाही त्याला का?
काय कारण लागते फुगायला?
हा, गपचूप केलेलं खायचं. दररोज काय बी काय दुसरं भाजी भाकर भाजी भाकर खाऊन कंटाळा येईना झाले का? तुम्ही काय बाहेर खाता, आम्हाला काय घरात, आम्हाला कुठं आहे का?
काय झालं? काय बाहेर खातो मग? आम्हाला काय दुसरं काय कामच नाही का बाहेर खाय खायशिवाय?
हम्म. एक दिवस तर खायचं आमच्या बरोबर असेल ती भाजी भाकर.
नाही नाही, मी नाही खात भाजी.
का नाही तर नाही,
दुसरं कर काहीतरी.
दुसरं नाही ना होत आपल्याला.
मग जा, मी मी ठीक आहे, मग मी जाऊन खाऊन येतो बाहेर हॉटेलमध्ये.
दुसरी बायको आणतो म्हणून.
हम्म. हो, तुला करा वाटलं कर, नाही तर मी आणतो दुसरी बायको, मला आपला मग काय
हा, तेवढं राहिले मग तर आता तेवढंच राहिले आता.
तेवढंच राहिलं. मला मला ज्याला क- करून घालेल ती राहील माझ्यापाशी.
हा. हा, अहो एका बायकोला तर सांभाळा आधी.
सांभाळलं की अजून काय लागतं त्याला सांभाळायला?
हा, एका बायकोची ती इच्छा पूर्ण करा. काहीतरी आणा कधी तर साडीचं सरप्राईज कधी तर करत जा.
काय इच्छा पूर्ण करा? साड्या ते कपाट भरली त्या साड्याने.
काय तर म्हणलं की दुसरी बायको करून आणता. मी हा म्हणून राहते हो, आता कोण बी राहत नाही दुसरं.
ते कपाट कप कपाट अगं तू जा ना, मी दुसरी आणतो ना.
हा, कोण नाही राहत तुमच्याजवळ.
क- कसं राहत नाही? तू जाऊन तर बघ कसं राहत नाही, बघ दाखवतो तुला मी.
हा, दुसरं कोण नाही राहत तुमच्याजवळ.
रोज एक सेल्फी काढ, रोज एक सेल्फी काढून पडतो तुला.
हा, कोण नाही राहत बाई, कोण नाही राहत.
तू बघ ते ट्राय करून जाऊन, मी आणतो की बरोबर.
हा, बघते की एके दिवशी बघणारच आहे तुमचं.
एका दिवशी काय, उद्या बघ नाही तर आज बघ, मी लगेच सांगतो तुला.
सारखं तेच राहू लागले तुमचं.
बघ की मग.
दुसरी बायको आणतो दुसरी बायको. कोण नाही राहत आता, मुलगी भेटणार झाली हाय त्यालाच जपावं लागणार आता.
अरे तुला काय करायचं बाकीचं, मी आहे ना, करतो ना बरोबर.
हम्म, काय नाही करत तुम्ही.
हम्म.
दुसरी आणून तर बघा आता, दुसरी भेटणार बी नाही तुम्हाला.
हा बघ तर, तुला बघायचं तर बघ करून एक वेळेस.
हम्म.
चल स्वयंपाक करा, भूक लागली, चल.
हाय ते खायचं गपचूप, दुसरं करणं होत नाही माझ्यानं.
मला आवडते. बरं.